नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Zapuk Zupuk Ganesh. मंडळी, तुमच्या आयुष्यात सगळं कसं चाललंय? Zapuk Zupuk ना? तर मंडळी, आपल्याकडे काही लोक आहे ना घरचे भेदी असतात. म्हणजे उदाहरणार्थ हे चिमणराव, हे बघा, खरं तर अख्खा देश यांना पप्पू या नावाने ओळखतो. अहो पण येडेचाळे करायचे तर आपल्या घरच्या लोकांमध्ये करायचे ना, बाहेरच्या लोकांसमोर केले तर जग दुनिया हसणार नाही का? तुम्हाला तर माहितीच आहे, सगळी जग दुनिया आपल्यावर हसायलाच बसलेली असते. तर या पप्पूला आपलं सॉरी या महाशयांना एक जुनी खोड आहे. हे भाऊ जेव्हा कुठे बाहेरच्या देशात फिरायला वगैरे जातात ना, तिकडे हे महाशय आपल्या देशाची बदनामी करत सुटतात. आपल्या देशात सगळं कसं भयानक सुरू आहे, इथली जनता कशी केळीची पानं लावून अंग झाकून जगतीये आणि भयंकर उपासमार सुरू आहे वगैरे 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 काहीतरी बऱ्याच असतं. पण आता बास झालं, पुरे झालं ही भारताची बदनामी. भारत मातेचे सुपुत्र मोदीजींनी राहुल गांधींना चांगलेच खडे बोल सुनावले. काय म्हणाले मोदीजी, ऐका.
ये देश का दुर्भाग्य है कि आजकल कुछ लोग अर्बन नक्सल की भाषा खुलेआम बोल रहे हैं और अर्बन नक्सल जिन बातों को बोलते हैं, इंडियन स्टेट के सामने मोर्चा लेना, ये अर्बन नक्सल की भाषा बोलने वाले, इंडियन स्टेट के खिलाफ लड़ाई की घोषणा करने वाले न संविधान को समझ सकते हैं, न देश की एकता को समझ सकते हैं।
पण माझी आजी म्हणती माणसानं दिव्यासारखेच जळावे, पण हे बघा कसे जळत आहेत. अहो महाशय, तुमचं दुखणं मी समजू शकतो. गेली 10 वर्ष तुमच्या हातात सत्ता नाहीये, त्यामुळे तुमची जळत असेल. भारत तेरे तुकडे होंगे असं भुंकणारी एक तुकडे गँग आपल्याकडे आहे. तर हे महाशय अशा लोकांच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि परदेशात जाऊन देशभक्तीचे डोस पाजतात. माणसानं किती नाटकी असावं हो. खरं तर यांच्या नाटकांना बघून आहे ना यांना ऑस्कर दिलं पाहिजे. आपल्या देशात लोकशाही आहे, इथं प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, पण म्हणून काय तुम्ही प्रधानमंत्री पदाची लक्तर अशी वेशीला टांगणार का? काही गोष्टी मलाही नाही पटत आपल्या मोदीजींच्या, पण म्हणून मी देशाची बदनामी करत नाही सुटत. लक्षात घ्या, कोणताही देश कधीही परफेक्ट नसतो, त्याला परफेक्ट बनवायचे असते. देशासाठी 18-18 तास काम करणारे मोदीजी कुठं आणि सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला राजकुमार कुठं? मला काय म्हणायचंय समजलंय ना तुम्हाला? मग ठोका की लाईक आणि करा शेअर. कसं Zapuk Zupuk Zapuk Zupuk.